हिंदू संघटना आणि दोन भ्रामक विधाने. 22 जुलै 1924च्या न्यूयॉर्क टाइम्स नावाच्या अमेरिकेतील एका प्रमुख पत्रात मिस्टर आर्थर हफ्टर नावाच्या एका लेखकाने हिंदुस्थान विषयक लेख प्रसिद्ध केला आहे. त्यात हिंदू लोकासंबंधाने केलेल्या एका विधानाचा सारांश इकडील बऱ्याच पत्रातून प्रसिद्धही झालेला आहे. त्यात त्याने असे प्रतिपादन केले आहे की मुसलमान लोक हिंदुस्थानच्या एकंदर लोकसंख्येच्या पंचमांश असताही ते हिंदूंपेक्षा अधिक बळकट आहेत. जर इंग्रज लोक शीघ्रच हिंदुस्थानातून निघून जातील तर तेच म्हणजे मुसलमान हिंदुस्थानचे शासक होतील. हे विधान अमेरिकेतील एका अधुऱ्या नि हिंदू इतिहासात स्वाभाविकपणेच अनभिज्ञ असलेल्या मनुष्याने केले आहे. म्हणून जरी उपेक्षणीय असले तरी त्याचे उतारे मोठमोठा भडक अक्षरात छापून मुसलमानी पत्रे त्या आधारावर त्याच्या असल्याच मताचे समर्थन करू पाहत असल्याने सिंध, बंगाल, मद्रास नि इतर प्रांतातही या मताचा अनेक अनभिज्ञ हिंदू तरुणांवर परिणाम होऊन त्यांच्या अंगी नसता दुर्बळपणा शिरण्याचा संभव असल्यामुळे नि विशेषतः मुसलमान गुंडांची अशिक्षितच नव्हे तर सुशिक्षित मुसलमान गुंडांचीही गुंडगिरी आपण आहोच तसे बळकट या नसत्या शेखीने अधिक चढेल झाल्यानं या दृष्ट, असत्य नि तेजोहानी करणाऱ्या विधानाचा तीव्र निषेध करणे आवश्यक होत आहे. जातीभेद नि अस्पृश्यता हे द्विधाभाव उत्पन्न करणारे भयंकर रोग हिंदू समाजास जडत आहेत. ही गोष्ट स्वतःपासून वा जगापासून लपवून ठेवण्याची आमची मुळीच इच्छा नाही. आपल्या अंगी असलेले दौर्बल्य तो लपवून ठेवितो की ज्याला स्वतःचे दौर्बल्य विपक्षास कळले तर तो आपल्यास नष्ट करील ही धास्ती असते. जातीभेद नि अस्पृश्यता हे रोग कितीही भयंकर असले तरीही हे आमचे हिंदू राष्ट्र मूळतःच इतके सामर्थ्यवान, दैवी संपत्तीने युक्त नि सनातन जीवनशक्तीने परिपूर्ण आहे की ते असल्या रोगग्रस्त स्थितीतही मुसलमान आघाताखाली चिरडून जातील अशी आम्हास चिंता पडण्यासारखे अजून काहीच कारण घडलेले नाही. हत्तीला एखाद्या दिवशी ताप जरी आला किंवा उंदरांनी डसून त्याला थोडासा त्रास जरी केला तरी हत्ती तो हत्तीच आहे. त्याचे अपचित मणिगात्रम ही उठता उठता पडल्या जाणाऱ्या एक दोन पायाच्या रोगग्रस्त भाराखाली देखील आताताई उंदरांच्या कित्येक सेनाच्या सेना चिरडून टाकण्याचे सामर्थ्य राखीत आहे.
ज्या वेळेस उभ्या हिंदुस्थानच्या सिंहासनाचे बळ मुसलमानांच्या हातात होते, ज्या वेळेस त्याच्या लक्ष लक्ष चतुरंग सेना अनेक प्रबल नादिर, औरंगजेब, अब्दाली व तैमूर यांच्या शब्दासरशी नगरानगराच्या सरसहा कत्तली उडवीत जात होत्या, त्यावेळेस देखील मुसलमान हे हिंदुस्थानचे खरे शासक झाले असतानाही राहू शकले नाहीत. मग आज तर त्यांची स्थिती हिंदूहूनही अनेक पटीनं केविलवाणी झालेली आहे. आज ते पूर्वीप्रमाणे हिंदूंचे शासक होतील ही भीती कधीही नव्हती इतकी निर्मूल आहे. जे गजनीचा महम्मद करू शकला नाही, महम्मद अली ते काय करणार? शक्तिशाली निजामाच्या बाप जाद्यासही साधले नाही ते हसन निजामी कसे साधणार? हिंदूतील हे जातीभेद नि ही अस्पृश्यता त्यावेळेसही किंचित आजपेक्षाही अधिक तीव्रतेनं हिंदू राष्ट्राच्या अंगी मुरलेली होती. तेव्हा की जेव्हा मुसलमानी राष्ट्र कवची, घनवी, खडगी, सायुध, बलवान, अजिंक्यसे होते, तेव्हा देखील या महाराष्ट्रानं, बुंदेल्यांनी, त्या शिखांनी हे सर्व जातीभेद नि अस्पृश्यता खाकोटीला मारून रणारणामध्ये औरंगजेबापासून तो अर्काटच्या नबाबापर्यंत जेथे जेथे जो जो मुसलमान युद्धोन्मुख भेटला तेथे तेथे त्याला चित केले. आता तर त्याचे कवच फुटलेले, त्याचे धनुष्य तुटलेले, त्याचे धैर्य सुटलेले आहे. आता आज जरी इंग्रज हिंदुस्थानातून निघून गेले तरी मुसलमान हिंदू राष्ट्रास दास करू शकतील वा हिंदू धर्माचा उच्छेद करू शकतील ही भीती अवास्तव आहे. अस्पृश्यता नि जातीभेद अथवा हिंदू समाजात जडलेल्या यासारख्याच दुसऱ्या रोगांवर तीव्र उपचार आम्ही करतोच आहोत. हे रोग पूर्वीपेक्षा प्रत्यक्ष कमी कमीच होणार नि शुद्धी आणि संघटना या दोन रामबाण उपायांनी ज्या हिंदू समाजाचे बळ दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे, त्या त्या उद्योन्मुख झालेल्या नवजीवनधारी हिंदू समाजात त्याच्यापेक्षा संख्याबळानं 5 पटीनं कमी असलेल्या 1/5 मुसलमानांच्या बाळाचा बागुलबुवा दाखवून तेजोभंग करण्याचा प्रयत्न यापुढे कोणीही केला तरी तो व्यर्थच ठरणार. हे हिंदूंनो, तुम्ही दुर्बल आहात म्हणून अवरूह ध्रुव सगळे जर जरी ओरडत सुटले तरीही तुम्ही आपला तेजोभंग होऊ देऊ नका.
या सगळ्या आरडाओरडीची मुस्कटदाबी एका विक्रमादित्याचे नाव करू शकेल. या सर्व पोकळ धमक्या एकट्या शिवबाच्या पुण्यस्मरणाने जागच्या जागी जिरून जातील. मग तुमचा इतिहास तर अशा अनेक विक्रमादित्यांनी, समुद्रगुप्तांनी नि शिवबांनी भरलेला आहे. फक्त संघटना करा, केवळ मनात आणा, म्हणजे आज गेली 5000 वर्षे तुम्ही जसे सर्वास पुरून उरला आहात, तसेच त्या कोदंडधारी रावण हत्यारी श्रीरामचंद्राच्या चेतनेनं नि चापानं पुढील 5000 वर्षेही तुम्ही सर्वास पुरून उराल. या वरील विधाना इतकेच भ्रामक नि किंचित त्याहूनही अधिक अपायकारक असे दुसरे एक विधान महात्मा गांधीजींच्या नवजीवन पत्रात केलेले आहे. हिंदू जातीला नामशेष करण्याचा चंग बांधलेल्या हसन निजामी नावाच्या दिल्लीच्या एका कडव्या मुसलमानी धर्मप्रचारकाची नि महात्माजींची जी भेट झाली, तीत महात्माजींनी असे म्हटले आहे की मला मुसलमानी धर्मप्रचाराचे मर्म माहीत आहे. मी हे जाणून आहे की मुसलमानी धर्माचा प्रचार हा काही तरवारीनं झालेला नसून तो फकीरीच्या उपदेशानं झालेला आहे. केवळ मुसलमानी धर्माचे रक्षण मात्र तरवारीने केलेले आहे. ज्या विधानाचा डांगोरा मुसलमान लोक 50 वर्षे हिंदुस्थानात पिटीत आहेत नि ज्या मायावी भूलथापेस भुलून शेकडो हिंदू तरुण सिंध नि पंजाब इत्यादी प्रांतात मुसलमानांच्या पंजात फसलेले आम्हास प्रत्यक्ष माहीत आहेत, तेच विधान महात्माजींनी केल्याने आणखीन कित्येक अर्धशिक्षित हिंदू तरुण मुसलमानी संस्काराच्या नि धर्माच्या पंजात फसण्याचा संभव असल्यानं या विधानाचा निषेध करणे आम्हास कर्तव्य वाटत आहे. नाहीतर महात्माजींच्या वैद्यशास्त्री, समाजशास्त्र, अर्थशास्त्र इत्यादी शास्त्रातील अशाच अनेक अपक्क नि अधुऱ्या विधानाप्रमाणे या ऐतिहासिक विधानाची संभावनाही उपेक्षेनेच केली गेली असती. मुसलमानी समाजात नि धर्मात अनेक साधू पुरुष होऊन गेले हे नाकारण्या इतके अनुदार आम्ही कधीही होणार नाही. मुसलमान काय, पण असा कोणाचाही धर्म नि समाज नाही की ज्यात थोर सच्चरित्र नि साधू मनुष्य जन्म पावली नाहीत. आफ्रिकेतल्या बुशिटो या अमेरिकन रेड इंडियन वा अंदमानातील जरी या लोकांमध्ये काही चांगले लोक आढळून येतात.
असल्या साधू लोकांच्या चरित्र प्रभावाने मुसलमानी धर्मातील तत्वे ज्याच्या धर्मापेक्षा खरोखरच उत्तम होती त्या समाजातील काही लोक मुसलमान झाले ही गोष्ट सत्य आहे. परंतु मुसलमानी धर्मपुस्तके नि इतिहास ज्याला काही माहीत आहे नि ज्याचे या विषयाचे ज्ञान अमीर अल्लीच्या स्पिरिट ऑफ इस्लाम या एकाच पुस्तकातील मुसलमान गोडबोल्यांनी मारलेल्या थापांवर अवलंबून नाही, असा कोणीही मनुष्य मुसलमानी धर्म साधुतत्वाच्या प्रभावाने वाढला, तरवारीने त्याचा प्रचार केला नाही, केवळ रक्षण केले, हे विधान वाचून त्याचा उपहास केल्या वाचून राहणार नाही. आफ्रिका, आशिया आणि युरोपमध्ये मुसलमानी धर्माचा प्रसार कसा झाला ते रक्तरंजित तरवारीच्या धारेनं लिहिलेले वृत्त सांगू लागलो तर एक ग्रंथच होईल. पण ते सर्व सोडून देऊन सामान्य वाचकाच्या नि महात्मा गांधींच्याही मुसलमान इतिहासाविषयक आकुंचित ज्ञानाच्या कक्षेत उभे 10-5 प्रश्न विचारण्यापलीकडे या विधानाच्या गूढ अज्ञानाचे नि उतावळ्या धाडसाचे आविष्कारण करण्यास अधिक काहीही कोटिक्रम करणे नको ही आमची निश्चिती आहे. महम्मद गझनीने जी सोमनाथादी देवळे फोडली ती काय त्याचे धर्मरक्षणाकरिता फोडली की प्रचार नि प्रसार करिता? ह्या अत्याचारांची प्रशंसा करीत मुसलमान इतिहासकारांनी त्यास धर्मप्रचारक म्हणून गौरवास्पद पदवी दिली आहे किंवा नाही? जिंकलेल्या देशाची लूट जे जे मुसलमान असतील वा होतील त्यातच वाटली जावी हा नियम प्रसाराकरता होता की नव्हता? अल्लाउद्दीन खिलजीने हिंदू लोकांचे जे हाल केले ते केवळ प्रचारार्थ की केवळ रक्षणार्थ? महात्मा गांधीने शिखांच्या इतिहासाचे आत्ताच का होईना पण एखादे दुसरे पुस्तक वाचले आहे असे ते म्हणतात. त्यात काश्मीरचे जे ब्राह्मण गुरु तेग बहादर दास घाय मोकलून रक्षा करा नाहीतर मुसलमान व्हावे लागेल म्हणून शरण आले, ते काय मुसलमानी साधू पुरुषांच्या मोहिमेनं मुसलमान साधू पुरुष वश होऊन? गुरु तेग बहादर, वीर बंदा, शूर संभाजी इत्यादी हजारो हिंदू हुतात्म्यांच्या रक्ताचे पाट जे वाहवले ते मुसलमान हो नाहीतर मर असे अंतिमोत्तर मिळूनच की नाही? मुसलमान झाल्यावर मृत्यूदंड चुके तो काय त्या धर्माच्या रक्षणार्थ की प्रचारार्थ? पारशी लोकांनी जो स्वदेश त्याग केला तो काय त्यांना स्वदेश नकोसा झाला होता म्हणून की मुसलमान छळाने? बजाजी निंबाळकर बाटले ते काय अवलियांच्या उपदेशानं की धर्म क्रूरतेच्या बलात्काराने?
नेताजी पालकर काय मुसलमानी धर्मास भाळले होते म्हणून मुसलमान झाले होते? टिपूच्या स्वाऱ्यात शांत मुसलमान फकीराच्या मोहानी नि मंत्रांनीच हजारो हिंदू लोक त्रावणकोरात बाटले असतील नाही? आणि मलबार? छे! पण मलबारविषयी महात्मा गांधींनी 2 वर्षे त्या प्रश्नाचा विचार केल्यानंतर आपणास नुकतेच सांगितले नाही काय की तेथे जास्तीत जास्त एक हिंदू बलात्काराने बाटला असावा म्हणून. कारण कोणी मुसलमान पुढारी म्हणे तसे म्हणतो. मुंज्यांची, शंकराचार्यांची, आर्य समाजाची प्रतिनिवेदने नि इतिवृत्ते त्यांना उल्लेखनीय देखील वाटली नाहीत. बलात्काराने बाटलेल्या शेकडो हिंदू कुमारिकांचे स्पंदन वा वृद्धांचे रुदन कानी पडले नाही. बलात्कारासही विफल करणारे वाटत नाहीत. जा, ठार मार पाहिजे तर असे म्हणून मुसलमानी तरवारीखाली शिर तुटता तुटताही अचल राहणाऱ्या मलबारी हिंदू धर्मवीरांची हौतात्म्य दीप्ती डोक्यात दिपवून शकली नाही. केवळ त्या एका मुसलमानाने एकच हिंदू बाटला म्हणून अडखळत म्हटलेल्या वचनाचा मात्र उल्लेख ज्या अंध धार्ष्ट्र्याला करावासा वाटला, त्याच धार्ष्ट्र्याने मुसलमानी धर्म हा तरवारीच्या बळाने कधीही प्रचारित गेला नाही हे विधान केलेले आहे इतके सांगितले म्हणजे या विधानाचे अनैतिहासिक खोटेपण सिद्ध करण्यास एक अक्षरही जास्त लिहिणे अनावश्यक होणारे आहे. ते काही नाही. हिंदूंनो, हे ध्यानात धरा की कुराणातील शेकडो वाक्यांच्या आधारावर मुसलमानातील लाखो मौलवी, धर्मप्रचारक नि सैनिक आजपर्यंत द्रव्याशेने नि बलात्काराने मुसलमानी धर्माचा प्रचार करीत आलेले आहेत नि करीत राहणे हे आपले कर्तव्य मानित आहेत. हे कटू सत्य काही अपवाद वगळून आपापल्या हृदयावर कोरून ठेवा, नाहीतर भोळसट थोर वीराच्या नि घातकी सुरक्षिततेच्या भ्रमाने फसाल. मुसलमानास दोष देऊ नका, त्याचा अन्याय्य द्वेष करू नका, पण बलात्काराने धर्मप्रचार करण्याची त्यांची रूढी जवळजवळ त्याच्या बाणाचा झालेला आहे हे ऐतिहासिक सत्य ध्यानात धरून स्वतःचे बल इतके वाढवी की त्या तुमच्या संघटित बलरूपी वज्रकवचावर त्याच्या बलात्काररूपी शस्त्राची धार साफ कुंठित नि बोथट होऊन जावी.
नागपुरास हिंदू संघटन होते म्हणून तीनदा प्रयत्न झाला असताही आपली देवळे पडू शकली नाहीत. पण तेच गुलबर्ग्यास हिंदूंचे संघटन नव्हते म्हणून देव नि देवळे उद्ध्वस्त झाली. एतदर्थ संघटन करा, आघात करण्यासाठी नव्हे, पण न्याय अर्थात लीगल प्रत्यघातासाठी संघटन करा. असे बळ या हिंदू समाजात निर्माण होऊ द्या की मुसलमानच काय, पण कोणासही बलात्कार करण्याची बुद्धीच होऊ नये. बलात्काराने आपली हानीच होईल असे प्रत्यक्ष अन्यायास वाटावे इतके जेव्हा न्यायास बळ केवळ आत्मिकच नव्हे तर शारीरिक देखील येते, तेव्हाच न्याय या जगात टिकू शकतो. मनुष्य प्राणी या जगतात हिंस्त्र पशुमध्ये टिकू शकला तो केवळ आत्मिक बळाने, म्हणजे वाघापुढे गीता वाचून नव्हे, तर आत्मिक बळाच्या प्रेरणेने बुद्धिबळपूर्वक आपले शारीरिक दौर्बल्य नवीन नवीन आयुधांच्या सहाय्याने वाढवून आपल्या संघटित शक्तीचे वर्चस्व स्थापित केल्यानेच होय.